हे बघा, आज मी मच्छी मार्केटला गेलते मच्छी आणण्यासाठी. मग मच्छी मी काही कडीसाठी आणले आणि काही फ्रायसाठी आणले. आणि कसं ह्या कडीच्या माशामध्ये काटे असते, ते पोरांना काढून खाता येत नाही, म्हणून त्यांच्यासाठी ते मोठे आणले फ्रायचे. हे बघा, बघू शकता, ह्याला कसली तर मच्छी म्हणतात वाटतंय, कोणची मच्छी म्हणतात ते पण मला म्हणता येत नाही. पापलेट का काहीतरी आहे वाटतंय, हलवा पापलेट काहीतरी त्या टाईपमध्येच आहे, पण त्याच्यामध्ये काटा कमी असतं, पोरांना खायला येतं आहे. चवीला पण चांगला होता, जास्त तेलकट पण नाही आणि जास्त चवीला तर चांगला होताच. ते दुसरा तेलकट राहते पण लईच तेल राहते अति. हे चवीला मासा भरपूर चांगला होता, एकच नंबर होता. मग काय करते, हे अगोदर आता हे जे फ्रायचे आणले ना, ह्याला हे धुवून घेते. ते बघा, तसे काप करून घेतले, असे काप करून आणले तर त्याला धुवून घेऊन चांगलं पाच सहा पाण्यानं धुते. मस्त पाच सहा पाण्यानं धुतलं ना मच्छी आपली वास येत नाही, काय नाही. कौचपणा माशाचं जे बी मशाळ वास राहते ते अजिबात येत नाही, ते वास निघून जाते. ते वास निघून गेलं ना म्हणजे आपली मच्छी खायला पण आपल्याला चवीला तोंडात चांगली लागते, आवडीनं खातात पण मुलं पण, एकच नंबर लागते. वास तोंडात नाही लागलं म्हणजे खायला कौच कौच वास येत नाही, काही नाही, छान लागते चवीला. आणि थोडासा मीठ घालून पण आता ह्याच्यात आता हळद थोडी टाकून घेतले, मीठ टाकून घेतले, लाल तिखट पण टाकून घेतले आणि एव्हरेस्टचा मसाले पुडी पण टाकून घेतले. आणि एक लिंबू घेतला आहे मी. हे बघता एका लिंबूचा रस मी घ्या, म्हणजे असलं तर तुमच्याकडं लिंबू शकता किंवा मिरचाचं पण आंबट घातलं तरी चालतं. आंब्याला आंब असलं तरी छान लागतं पणा मच्छीला, त्याच्यामुळं आंबट आंबटच मच्छी छान लागते फ्रायला. आंबट जेवढा असेल तेवढा मासा खायला चांगला लागतं. त्याच्यामुळं मग मी एक आपूट पूर्ण लिंबूचं रस पिळून घेतले मी मच्छीला. मग हे असं लावून एकत्र मिक्स करून ह्याला एक अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं मुरण्यासाठी. तास ठेवलं ना मग चांगलं आपलं मच्छी बी मुरते आणि फ्राय पण एकच नंबर होत्या, सगळं मटेरियलमध्ये मुरलं म्हणजे. त्याच्यामुळं अगोदर ह्याला धुवून घेतले मी. हे बघा, असं ह्या पद्धतीनं लावून घ्यायचं, खालीवर करायचं चांगलं व्यवस्थित, सगळं नावाला नाव लागलं पाहिजे.
हे बघा, असे ह्या पद्धतीने सगळीकडे लागलं ना तर जागा ना सुटता लागलं म्हणजे चवीला चांगलं उतरतं आपल्यामध्ये. मसाला, मीठ, आंबट सगळं मुरतं मच्छीमध्ये. त्याच्यासाठी एक नंबर लागते खायला मच्छी, अशी मची फ्राय. ही मोप आपण आणून बी खाले काय का कटला पिटला, पण त्यापेक्षा हे मच्छी एकच नंबर आहे, चवीला भारी. त्यामुळं मी आणलं ही मच्छी मुलांसाठी. कसं मुलं खात नाही, ते काटाळ माशी असते, त्याला काढून खाता येत नाही. मग आता हे बघा, हे मच्छी घेतली मी बारकी आणि ह्याला कसं खवला असते ती, ते खवला ना मी असं हे चाकू घेतले, चाकूच्या साहाय्यानं असं काढून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं ह्या पद्धतीने काढायचं. ह्या पद्धतीने खवला काढून घेतले मी आणि काढून तेव्हा ते मच्छी फोडले, मच्छी फोडले, मच्छीच्या पोटातले अंडे निघाले ती सगळे. कडीला जी मी आणले होते ना मासे बारीक, त्याच्यामध्ये ते अंडे निघाले ते. आणि त्याच्यात एखादा कांदा टाकून फ्राय करून घ्यायचा लोखंडाच्या भांड्यामध्ये. कसं लोखंडाच्या भांड्यामध्ये केलेलं लोह बिहो भेटते चांगलं. आणि आता मी मच्छी फ्राय केले, हे कढी केले. आता मी जेवण करायला बसतोय. जेवण मस्तपैकी आपलं एकच नंबर जेवण होतंय. कसं फ्राय झाल्या मच्छी पण फ्राय मस्त झाली आहे कडक, आणि कढी पण तशीच झाल्या टेस्ट चवदार. कढी बघूनच वरूनच कळते मग कढीला किती चव आहे का काय नाही ते. आवडीनं कढी आमच्या घरात लई आवडते ह्या अशा बारीक माशाची कढी. ह्या आणि कसं दुसऱ्या माशाची कढी केली ना, ह्या कढीची चव येतच नाही त्या माशाला. हेच कढी चव लागते एक नंबर खायला, खाण्यासाठी. आम्ही आता सगळे ताट वाढून घेऊन जेवायला बसतोय. पोरं तर कसं आता ते फ्राय करता करताच त्यांना भूक लागली म्हणताना मग ते फ्राय केलेले मासे दिले त्यांना खायला. हे खाता येत नाही ना, त्याच्यामुळं ते मासे लेकर खात आहेत. मग आता आम्ही हे वाढून घेऊन खात आहे ताटामध्ये. मच्छी भारी लागते हे खायला, जरा काटा असतंय पण दमानं खायचं, पण चवीला भारी लागते. हेच माशाची कढी करून खायचं एकदम. हे बघ, असंच खाल्लं ना मग बार बार ह्याच मच्छीची कढी खावं वाटेल, अशी कढी होते हे. भाकरी बी ज्वारीची भाकरी खायची ह्याच्यासोबत, चपाती नाही खायची. ज्वारीची भाकरी म्हणा किंवा बाजरीची भाकरी म्हणा, भाकरीसोबतच हे कढी पण चांगली लागते आणि फ्रायची मच्छी पण चांगली लागते, एकच नंबर. आणि कसं खाणार खात्यात आवडीनं तांदळाची भाकर भात खात्यात, कसं आमच्याकडं खात नाहीत ना म्हणून ते आम्हाला सवय नाही, त्याच्यामुळे आम्ही भाकरीसोबतच खातो. आणि हे बघा, हे त्याच्या माशाच्या पोटातले अंड्याचे पण फ्राय केले मी, ते पण भाकरीसोबत एकदम टेस्ट लागतं आहे, अप्रतिम लागते चवीला.
त्याच्यानं कसं पित्त होत नाही, ॲसिडिटी होत नाही, खोकला पिकला असलं ना ह्याच्यामुळं सगळं जळून जातं आहे. हे चांगलं असतंय खायला, खोकला म्हणा, दम्याच्या माणसाला, पित्ताच्या माणसाला. हे मच्छीच्या पोटातले अंडे म्हणजे कसं करवट करवटपणा लागतं थोडं, एकदम तेवढं हे नाही लागत, थोडं कडू कडू असल्यामुळं सगळं आपलं पित्त पित्त असल्याला जळून जाते. त्या कारणामुळं ना हे मधलं अंड्याच्या जी राहते ना फ्राय, ते करायचं आणि करून ते ते जेवणासोबत ते पण तो खायचं, तोंडी लावायचं. मग ते पण जेवण एकदम जबरदस्त जेवण होतं आपलं भारी. खायला मध्ये पोरं पण बडबड करते ती, मला ते खायचं हे खायचं आहे. खाल्ले ते लेकरं, पोट भरले लेकराचं तर आपल्याला बी आनंद वाटतंय जेवले म्हणजे. मला तेच म्हणणं हसू मी पण जेवले, पोट भरून जेवले मुलं. आता आम्ही जेवायला बसतोय. हे बघा, आता मी माझ्या मुलीला पण वाढले आणि मी पण घेतले वाढून. हे मोठे ते जे होते ना त्या माशाची शेपटी आणि मुंडी पण मी कढीमध्ये घातले. त्याचे कसं ते फ्राय चांगलं लागत नाही ना, मग कढीमध्ये घातले, कढीला चव येते त्याची, त्याच्यामुळं मी कढीत टाकले ते. त्याच्या शेपटीचा भाग आणि परत मुंडी माशाची कढीत टाकून कढी केले. एक नंबर कढी झाली आपली. मी पण जेवते, या जेवण करायला. जबरदस्त आपलं एकच नंबर जेवण आहे, मस्त असं हाय झालं जेवण. बघा भारी झाले म्हणून सांगते माझी नात पण जेवण एक नंबर झाले म्हणती. अंड्याची फ्राय हां छान झाल्या म्हणते आमचं मोल होते का. आता हे कसं माझी मुलगी कृषी खात्यात नाही, कृषी सहाय्यक आहे. मग हे आता परवा वाऱ्या कावऱ्यामुळं पाऊस झाला, हे झाला, मग आंबे बिंबे पडले केले, म्हणूनच शेतकऱ्यांचा फोनवर फोन फोनवर फोन येताना मग ती पंचनाम्यासाठी गेली होती माझी मुलगी. पंचनाम्यासाठी गेल्यावर ते शेतकऱ्यानं एवढं सगळं मॅडम पावसानं पडून नुकसान होऊ लागलंय, घेऊन जाव तोडून झाडाचे म्हणून. हे बघा असे केसर काही हापूस काही आंबे दिलेत. लेकरं तर आमचे आंबे बघून खुश झाले ते. आणि तसंच फणस पण दिले. हे बघा, हे आता आहे ते हे छोटं आहे दिसायला, पण फणस पिकलेलं आहे. आणि एक आता मोठं आहे ते कसं थोडंसं कच्चा आहे, कच्चा म्हणण्यापेक्षा ते पण आलं आहे. आता कसं आम्ही 2-3 वेळेस कच्च्या फणसाची भाजी करून खाल्ले, आता आम्ही भाजी करणार नाही. असं पिकवून खाल्लं तरी पण हे येतं आहे. पण कसं आता मधल्या ते गर निघतात ना ते बी, ते बियाची भाजी लई मस्त लागते, टेस्ट लागते, एकच नंबर लागते भाजी खायला खमंग. ते जसे काजूची बियाची आपण भाजी बनवतो ना त्या टाईपमध्ये भाजी लागते, त्याच्यामुळं आज ह्याची भाजी करून खाणार आहे मी. आणि ती आहे ते आता पिकाला चाले. मग हे बघा, हे सगळे मी आता केसर एकीकडं आणि हापूस आंबे एकीकडं साईडला साईडला करून घेते.
आंबे बघून आमचे लेकरं पण खुश झालेत मस्त. आंबेच आंबे झाले, किती आंबे झाले म्हणते आमचा मोलू पण. चीक लागते, चिकाला हात लावू नको म्हटलं तरी पण ऐकत नाही, हात घालतो मधी मधी मोलू. सांगितलं तरी ऐकत नाही, काय नाही. आणि हे बघा चीक कसं आता झाडातले ताजे ताजे तोडल्यामुळं तर चीक एकदम जास्ती चीक गळते आहे. ठेवू म्हणलं तरी मोलू हातातून आंबा ठेवत नाही, खाली मोलू आंबा घेऊन खेळतोय. मी साईडला काढून घेते ते जे बी केसर आंबा आहे ते अगोदर ते काढून घेते. म्हणजे कसं चीक ते कोणत्या आंब्याला कमी कोणत्या आंब्याला जास्ती असते ना, मग त्याच्यामुळं ते साईडला काढून घेते. हे बघा बघू शकता, जे बी जे लांब आंबा जे दिसतंय ते सगळा आपला केसर आंबा आहे. आणि हापूस आंबा तेवढा लांब नसतो, हापूस आंब्याचा भाग गोलसर असल्यासारखा असतो. मग त्याच्यामुळं मग ते सगळं असं एकत्र हे करू नये म्हणून मी काढले. मला म्हणते ते घे हे घे, <laughs> मला कोणतं घ्यायचं तेच मला कळणं झालं. मोलू जाऊन उठून आणून दिला मला, माझ्या हातातून आंबा पडलाय. मग हे बघा सगळे शेतकऱ्याचे आंबे असं नुकसान झालं, शेतकरी काय करणार. आता हे पाऊस वारं येऊन सगळं आत आल्यालं घास त्यांच्या तोंडात पडू देना, पावसानं अशी वाट लावून टाकलेली शेतकऱ्याची. आणि ह्या ऑफिसर लोकांना सगळ्या कामाला लावलेलं आहे पावसानं, त्याच्यामुळं शेतकरी बी परेशान, हे ऑफिसमधले ऑफिसाचे काम करणारे लोकं पण परेशान. तर बघा ही कसले आंबे आहे ते असं झाल्यावर नाश झालं की माणसाला कसं वाटते, बेकार वाटते, वाईट वाटते. पण आता करणार काय, या निसर्गाच्या पुढं कोण गेलं नाही, सगळ्याच्या पुढं गेलं पण निसर्गाच्या पुढं कोण गेलं नाही. आता काय करणार, जे तकदीरमध्ये आहे ते होतंय. म्हणून चला तर म्हणून ना मग ते काल दिले शेतकरी घेऊन आले. मुलगी माझी फील्डवर गेलती ना ते पंचनाम्यासाठी, आता पंचनामा बी करून आली त्यांचं. मग ते पंचनामा करून आलेले रिपोर्ट सगळे पाठवायचे असते ते वर, तेव्हा जाऊन आंबे पण आणले दिले शेतकरी. मग ते फणस पण दिले. फणस पण आता 1-2 दिवसात ते बारका येईल खायला, आणि हे मोठं आहे ते जाईल एक 5-6 दिवस जाईल. तर त्याला पिकून खायचं म्हटलं तर 5-6 दिवस ठेवावं लागेल. जरा नाही म्हणलं तर अशी भाजी करून खायचं म्हटलं तर कापून हाताला तेल लावून कापायचं त्याला, असं नाही कापायचं.
मोलूला आमच्या स्टीलची कढई आण म्हटलं तर प्लॅस्टिकची कढई, प्लॅस्टिकची कढई म्हणतो मोलू. मोलूला स्टील की प्लॅस्टिक हे सुद्धा कळत नाही. लहान आहे ना, त्याला काय समजते, समजत नाही. त्याच्यामुळं मग समजावून सांगावं लागतं. सांगितल्यामुळं त्यांना ते का म्हणून सांगून बघून मला दाखवलं दाखवलं हा म्हणले मी म्हणल्यावर तेच आणले कढई. ते बघा, हे असं का ते साईडला कढईत भरून ठेवले. आणि आता हे काय करायचं ते काय करायचं मला विचारते. मग त्याच्यामुळं हे असं भाजी करून खाऊ वाटलं तर याची भाजी पण करून खाऊ शकता किंवा पिकून पण खाऊ शकता. हे मोठं फणस म्हणजे आता कसं भाजी तिच्या गराची भाजी नाही चांगली लागणार, त्याच्या आतमधले जे बिया आहेत ना त्याचीच भाजी चांगली लागते. तुम्हाला आता खायचं जर झालं ना, असं मोठा जरा जा तुमच्याकडे भेटला फणस तर तुम्ही असं त्याचे ते काजूची जशी गराची भाजी होते बियाची तशी तर तुम्ही भाजी करून खायची ते, मग ते खायला सोपी चांगली असते. हे असं काय हे करण्यात चव नाही लागत गराची भाजी खाण्यात. त्याच्यामुळं मग हे ह्याला असं एक तर पिकून तरी खायचं, नाही तर आतमधले बिये काढून तरी खायचं, छान लागते. आमचे पोरं तर कावरे बावरे झालेत, कधी खायचं काय नाही. मला प्रश्नावर प्रश्न, चाऊ पण विचारते, मोलू पण विचारतो. मला आता कसं लई चीक होती, बार बार जाऊन पोरं चिकाच्या आंब्याला हात लावते म्हणून मी काय केले, हे बघा असं एका टप्पामध्ये पाणी घेतले. पाणी घेऊन सगळे आंबे एकत्र करून थोडं थोडं करून असं घासून घासून घेऊन ना मी साईडला काढून ठेवते आंबे. हे असं केलं ना मग चीक पण नाही लागत. कधी पण जाऊन पोरं हात लावते ते तेच हात अंगाला लागलं, त्याचे दुःख हो हे हो, चिकाचं कसं चीक चांगली नसते, त्याच्यासाठी मग त्यांना धुवूनच ठेवा म्हणून धुवूनच ठेवायला गेले मी. आणले बकेटात पाणी आणून टपात आंबे घालून धुवून साईडला काढून ठेवते. हे बघा आमचा मोरू तर एक टक लावून बसलाय आंबे खाण्यासाठी. आमची चाऊ पण मधी पण येते, तनिष्का पण मधी मधी येते. त्यांना काय केलं तरी बी त्यांची तनिष्का ऐकत नाही. तनिष्का सगळ्याला मारत फिरती, आगाव करत फिरती. हे बघा असं मला वाटतंय आता एवढे आंबे आहेत, त्या एवढ्या आंब्यात आता लोणचं बिनचं घालायचं म्हटलं तर जरा ते तोडायला हत्यार नाही ना आमच्याकडे. तोडायला हत्यार जर असलं असतं तर बरं झालं. मी गेलते बाजारात पण माझ्या लक्षात नाही आलं, बसले ते तिथं ते हत्यार विकणारं, त्यांना विचारायचं माझ्या लक्षात नाही आलं. जर विचारलं असतं तर त्यांनी हा म्हणलं असतं तर सांगितलं तर असतं त्यांना का आम्हाला एक पाहिजे बनवून आणा म्हणून, पण माझ्या तेवढं लक्षातच नाही आलं. त्याच्यामुळं आता इकतचं कसं घरच्या लोणच्याची बरोबर येत नाही. इकतचं कसं नुसतं तेलकट तेल असतंय आणि गावाकडं कसं साधं लोणचं खाल्लेले आम्ही लोक. मग आता मसाले घालून लोक करतात ती रामबंधू बेडेकर मसाले असले सगळे निघाले ती, हे मसाले घालून लोणचे करतात. मग त्याच्यामुळं ते लोणच्याचं खायचं नकोच वाटते. हे बघा, असं सगळे मी पाण्यात एक एक करून आंबे टाकून घेतले. सगळं पूर्ण आंबे पाण्यात टाकून घेऊन स्वच्छ कसं चीक असलेलं ना, चीक जाते म्हणून मी चिकामुळं सगळं धुवून घेतले. धुवून घेऊन साईडला आपण म्हणजे आता कसं पिकू घालताना पिकलेली एक एक आंबा बघून लेकरं खायला जाते ते, त्याच्यामुळं मी आता धुवूनच स्वच्छ ठेवा म्हणून धुले तरी पण कसं लेकराला चीक बीक लागून हे करून आपण सावध राहावं म्हणून सावध राहिलं. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.